नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सेवानिवृत्त धारकासाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. पेन्शन धारकासाठी आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. लवकर सरकारकडून पेन्शन रक्कम काढण्याची नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे पाहूया. पेन्शन रक्कम काढणे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकर सरकारकडून ATM, UPI सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. याकरता केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाने NPCIच्या शिफारसीला मान्यता दिली आहे. प्राप्त माहितीनुसार सदरची सुविधा ही माही जून महिन्याच्या अखेरपर्यंत पेन्शनधारकांना थेट वापरासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. या सुविधेमुळे पेन्शनधारकांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. UPI सुविधेमुळे पेन्शनधारकांना थेट पेन्शन रक्कम कोणत्याही ठिकाणी काढता येणार असून त्यामुळे यापुढे पेन्शनधारकांना पेन्शनकरिता बँकेत जाण्याची आवश्यकता राहणार नाही. पेन्शन रक्कम ही सध्या पेन्शनधारकांना केवळ त्यांच्या होम ब्रांचलाच काढता येते, इतरत्र बँकेत काढता येत नाही. शिवाय इतर कोणत्याही प्रकारचे ATM, online banking सुविधासारख्या सुविधा उपलब्ध होत नाही. त्यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम काढता यावी याकरता सदर ATM व UPIची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 1 लाख रुपयापर्यंत काढता येणार व्यवहार. पेन्शनधारकांना ATM व UPIच्या सुविधा उपलब्ध होणार असल्याने आता रोज 1 लाख रुपयापर्यंतचे व्यवहार करता येणार आहे. धन्यवाद.